दिसते. एकावन्न धावा करायच्या आहेत. या एकावन्न धावा कशा पद्धतीने बनवल्या जातात किंवा त्या एकावन्न धावा कशा पद्धतीने थांबवल्या जातात ते बघण्यासारखं असेल, कारण चेंडू आहेत तीस आणि धावा बनवायच्या आहेत एकावन्न. अशक्य असं काही नाही आहे, दोघांसाठी शक्य आहे. ते म्हणतात ना, एक बीज जर का काळोख्या अंधारातून आणि कणखर जमिनीतून उगवू शकतं तर तुम्ही का नाही? तुम्ही सुद्धा करू शकतात, फक्त स्वतःवरचा आत्मविश्वास तितका प्रबळ असायला हवा. बाभुळणे इलेव्हन आणि हर्ष इलेव्हन या दोघांना हा शेवटचा कॉल असेल. बाभुळणे इलेव्हन आणि हर्ष इलेव्हन या दोघाही संघांच्या संघनायकांना हा शेवटचा कॉल असेल. नाणेफेकीसाठी त्वरित इथे उपलब्ध व्हायचा आहे. पहिलं षटक, पहिला बॉल पडतोय करण याच्यासाठी. बाहेरचा बॉल तो छेडलाय, थांबलाय थर्टी यार्ड सर्कल मध्येच. निर्धाव चेंडू, डॉट बॉल आपल्याला बघायला मिळाला पहिलाच. आता पावसाने थोडी रजा घेतली आहे, पाऊस थांबलाय. कदाचित पाऊस थांबलाय या कारणास्तव फलंदाजी करायला थोडं सोपं जाऊ शकतं, परंतु बघूयात गोलंदाजी करायला सुद्धा सोपं जातं. बाउन्स नाही मिळाला, खालीच राहिला आणि तो ड्राईव्ह केलाय लॉंग ऑफच्या दिशेला. तिकडे क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये. वाह वाह, काय जबरदस्त फेकी आणि फंबल झालाय. पण पुढचा बॉल करण याच्यासाठी. पुढे टाकलेला बॉल लॉफ्ट करायचा होता, परंतु एलिव्हेशन प्राप्त करता आला नाही. बॅटच्या खालच्याच भागाला लागलाय आणि थर्टी यार्ड सर्कल मध्ये थांबलाय चेंडू. एक धाव, एका धावेवर संतुष्ट असेल दोघे फलंदाज. फलंदाजी करणारा संघ करतो की फलंदाजी करणारा? अतिरिक्त बाहेर जातोय लेगस्टिकच्याही. यष्टीरक्षकाचं चांगलं काम, एक हात डावा हात बाहेर काढतोय आणि तो चेंडू अडवतोय. करू द्यायचा नसेल तर याच पद्धतीची गोलंदाजी. बॅटची कडा, परंतु इकडे या अगदी यष्टीरक्षकाच्या मागेच क्षेत्ररक्षण लावून ठेवलंय. नाहीये, चिअर अप केलं जात आहे समूहातून आणि नक्कीच समूहातून यश प्राप्त होतं. वाह, इनसाइड आउटचा फटका कव्हरच्या दिशेला टोलवून दिलाय. वन बाउन्स होतोय फरार, धावा येतील चार. चांगला फटका, चांगला फटका. आता काउंटर अटॅक करायचं काम फलंदाज करण आणि मोहन याच्या माध्यमातून केलं जात आहे. छान आणि देखणा फटका आपल्याला बघायला मिळाला करणच्या बॅटमधून. एक अफलातून फटका, करणच होता, अफलातून डिलिव्हरी.
पुढे टाकलेला बॉल लॉफ्ट केलाय, उंची भरपूर, अंतर बघू किती. येस, सहा रन आणि इतकी जातोय सीमा पार येतोय करणच्या बॅट मधून सहा सहा सहा. हा सुद्धा लॉफ्ट केलाय, गगन भरारी हवाई सफर सहा. मी याच्या आधीच बोललो होतो, शांत आणि संयमी बुद्धीचा वापर कोण करतं ते फार महत्वाचं होणार होतं. आणि इथे करणने स्वतःला सावरलं, सरसावलं, स्वतःच्या बुद्धीचा वापर केला, पॅनिक झाला नाही आणि त्याच शांत आणि कामनेसने त्यांनी हे दोन फटके मारून दिले आणि आपल्या बाजूने ही मॅच आता ओढण्याचं काम तो करतोय. चांगली बॅटिंग. अगेन पुढे टाकलेला ball straight down the ground, long ऑफच्या डोक्यावरून जातोय सीमा पार. येथील धावा सहा. षटक संपलाय. किती पस्तीस झाले? तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली होती पस्तीस रन आणि आता समीकरण झालं या मॅचचं बारा बॉल सोळा रन. खेळाडू मुन्ना शेख यांचे प्रेक्षक वर्ग त्यांच्यासोबत सेल्फी घेताना वाह, स्वतःला झोकून दिलं. बॉल ज्या दिशेला बाहेर टाकला होता त्या दिशेला स्वतःचं वजन बॅटवर टाकलं, हवेत बॅट फेकली आणि दोन धावा नक्कीच प्राप्त झाल्या. सामना रोमहर्षक आहे. मेहनत मेहनत. मी आधीच बोललो होतो की आयुष्यात कष्टाशिवाय पर्याय नाहीये आणि कष्ट जर का प्रामाणिक स्टेप आउट करून फुल टॉस बनवला, फेकून दिला, स्ट्रेट डाऊन the ground, सीमा पार. करणच्या बॅट मधून येतोय सुपर सिक्सर सहा. आणि आता या मॅचचं समीकरण झालंय तीन चेंडू सहा रन. चेंडू शिल्लक आहेत तीन.